मान्यवर आणि पहिल्यांदाच मी ज्यांना भेट देते अशा सगळ्याच गोड अशा कुर्दुवाडीच्या महिला ग्रामस्थ, सगळ्यांनाच आधी माझ्याकडून आणि भरणे कुटुंबाच्या संपूर्ण कुटुंबाकडून तुम्हाला नमस्कार. आज खरं तर अशा उत्कृष्ट कार्यक्रमाला मला आवर्जून बोलवल्याबद्दल मी संतोष भाऊ, सरस्वती ताई आणि जशा ताई म्हणाल्या आमच्यासाठी त्यांचं आडनाव घेणं अवघड आहे म्हणून मेघना ताई, त्या तिघींचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला इतक्या छान अशा कार्यक्रमाला मनापासून बोलवलं. संतोष भाऊंचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांना नकार द्यायची खरं तर भाऊ माझ्याकडे दोन कारणं होती. एक तर कार्यक्रम लांब आहे, संध्याकाळी यायला घरी उशीर होईल आणि दुसरं म्हणजे लहान 2.5 वर्षाचा मुलगा माझा घरी असणार आहे. पण त्यांनी इतका आग्रह केला आणि त्यांच्या अशा उत्कृष्ट कार्यक्रमात एवढ्या मानाचे सगळे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्यासोबत मलाही आवर्जून असं वाटलं की माझी सुद्धा 2-3 मिनिटाची उपस्थिती या कार्यक्रमाला लावून माझ्याकडून या कार्यक्रमाला जर थोडाफार छानसा असा हातभार लागला तर मलाही आवडेल. ही या भावनेखातर मी आवर्जून भाऊ तुमच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहिले. कसं असतं ना आपल्या महिलांचं, हळदी कुंकू म्हणलं की घरून अगदी नटून थटून हौशीने आवरतो, आवरून प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कार्यक्रमाला मनापासून अटेंड करतो आणि घरचेही काही बोलत नाही. पण मला तुम्हा सगळ्या महिलांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून असं आग्रह करायचा आहे की जसं फक्त हळदी कुंकाच्या या महिन्यात आवर्जून तुम्ही आवरून बाहेर स्वतःसाठी वेळ काढता, जीवनाच्या या धडपडीच्या आयुष्यातून स्वतःसाठी काहीतरी विरंगुळा म्हणून सगळेजण एकत्र येऊन अशा काही कार्यक्रमांना उपस्थिती दाखवता, तर फक्त या महिन्यापुरतं नाही, एरवी सुद्धा तुम्ही स्वतःसाठी थोडासा वेळ काढला पाहिजे. किती चिंता, काळजी, धडपड ही फक्त आपण घरातल्यांसाठी करत असतो. आपला नवरा असेल, मुलं असतील, सासू सासरे असतील, सतत त्यांची काळजी आणि चिंता सतावत असते, त्यांची औषधं, जेवणं वगैरे. तेवढी चिंता स्वतःसाठी नाही जमली, तेवढी काळजी स्वतःची नाही करता आली, पण त्यातली थोडी का होईना तुमची मानसिक आणि शारीरिक काळजी घेतली पाहिजे. ह्यावर कदाचित जास्त बोलायचा माझा मुद्दा नाही आहे, कारण डॉक्टर मी मावशी म्हणेल ताईंना, ताई नाही म्हणणार, मावशी म्हणते, कारण अगदी 5 मिनिटात आमची खूप छान अशी ओळख निघाली. उज्ज्वला मावशींनी जे त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे त्या विषयाला मी हात नाही घालेल, फक्त थोडक्यात सांगेल की तुम्ही सुद्धा तुमची शारीरिक मानसिक काळजी घेतली पाहिजे आणि ते तुमचं कर्तव्य आहे. आणि थोडासा विसावा घेत जावा, विरंगुळा काढत जावा. आणि सामाजिक बाबींवरती बोलायचं झालं तर एका वाक्यात एवढंच बोलेल की स्त्री शिक्षण असेल किंवा समाजातील मुला-मुलींचं समान असं स्थान असेल, या बाबींकडे बघताना माझ्या मायमाऊलींनो तुम्ही ह्याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनानेच बघावा. फक्त अशा कार्यक्रमांसाठी एक आवर्जून उल्लेख करते की मागच्या 3-4 वर्षांपासून ह्या बाबीला प्राधान्य दिलं जाते आणि ही खूप कौतुकाची बाब आहे आणि तीच तुमच्या पुढे मांडते की हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांना फक्त सुवासिनींना न बोलवता विधवा महिलांना देखील अशा कार्यक्रमाचा तुम्ही मान दिला पाहिजे. आणि त्याही पुढची गोष्ट, विधवा महिला न म्हणता त्या महिलेला एकल महिला म्हणून तरी संबोधन करा, कारण तिची त्या गोष्टीमागे काही चूक नसती, नशिबाने तो घात केलेला असतो आणि त्या बिचारीला तिच्या आयुष्यात खूप काही संघर्ष करावा लागतो जेव्हा तिच्यावरती ती ओढ येते. आणि मी प्राध्यापक सरांचं देखील दोन गोष्टी बोलते. त्यांनी प्रास्ताविक तर अगदी उत्कृष्ट केलंय, पण स्त्रीच्या सौंदर्यावरती, नथीबाबत, नाकाबाबत, अजून पैठणी या सगळ्या गोष्टी तर ते बोलले, तर ते मजेचा भाग होता, छान हसलो आम्ही, खरंच खूप छान वाटलं. पण जाता जाता एक वाक्य आवर्जून बोलेल की सौंदर्य शृंगार करणाऱ्या स्त्रीपेक्षा संघर्ष करणारी महिला कधीही जास्त भारावून दिसून येते. त्यामुळे माझ्या माई माऊलींनो, दिवसभरात किती अडचणी येत असतील तरी त्याला अगदी सामोऱ्याने सामोरं जावा, त्याला तोंड द्या, नक्कीच तुमचं आयुष्य हे खुलून दिसेल. मला आजच्या उत्कृष्ट कार्यक्रमाचा भाग बनवून घेतल्याबद्दल आणि पहिल्यांदाच मी आज तुमच्याशी संवाद साधते आणि तुमच्याशी संवाद साधताना पण खूप आनंद झाला. आणि पुन्हा एकदा शेवटचा मनापासून आभार, धन्यवाद.